कुस्तीला सुरुवात होते.
आणि सचिन शिर्के.
आणि त्या कुस्तीवरती 1995 चे महाराष्ट्र केसरी पैलवान वस्ताद शिवाजी केकान पंच. बस, खणखणीत दंड वाजायला लागले. दोघांसाठी टाळ्या करा एकदा, सर्वांना विनंती आहे. टाळ्या वाजवा एकदा, टाळ्या वाजवा. वा, सर्वांचे कॅमेरे ओपन झाले आता. खाली बसा, फिरतीरा खाली बसा आता. तोंड बंद राहू द्या. भले वा, दोन्ही पैलवान अनुभवी आहेत. दोन्ही पैलवान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत खेळलेले आहेत. स्वामी साहेब मध्ये आले, उद्याच्या पेपरला बातमी येणार आहे. वा, शबाश. ओहो, भले भले, वा.
अहो, तुम्ही बाळू फिरता राहा ना, माऊली, फिरता राहा तुम्ही, फिरता राहा. एका कुस्तीपाशी थांबू नका. कुस्ती चांगली, पण दुसरी बी कुस्ती चांगली, त्यांच्याकडे लक्ष करा.
पण तिथं जागेवर खाली बसा, बसा खाली जागेवरती, जागेवरती खाली बसा, काय अडचण नाही. बघू द्या पाहुण्यांना कुस्त्या. जनसागराचा महासागर झाला आपल्या गावामध्ये. वा, असे प्रेक्षक, असे पाहुणे, सर्वांची शबास आहे. तोंड बंद करा की हो. डोक्याला डोकं भिडलं, डोक्याच्या विचारानं कुस्ती. बाळासाहेब चौरे आणि विवेक शेंडगे, शबाश. वा, दोन्ही पैलवान चांगले आहेत. महाराष्ट्र केसरी शिवाजी केकांच्या कुस्तीवरती पंच, निकाल त्यांच्या हातामध्ये आहे. निकाल देण्याचं काम. वा, एकाच कुस्ती, प्रत्येकाच्या नजरा कुस्तीवरती. तो बाळासाहेब चौरे एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे. अंकुश भाऊ, दुसऱ्या कुस्त्या पुकारा.
हो हो.
कुस्त्या पुकारून ठेवा, सगळ्या कुस्त्या पुकारलेल्या आहेत. राहिलेल्या कुस्त्यातले सगळे पैलवान कपडे काढा आता.
राहिल्या ज्या कुस्त्या, नेमलेल्या कुस्त्या राहिल्या, सगळे पोरं कपडे काढा. ओरमाप करा आता. शेवटच्या 5-6 कुस्त्या बाकी आहेत. जेवढ्या कुस्त्या राहिल्यात नेमलेल्या, सगळे पोरं कपडे काढून मध्ये या.
ऐका, खाजा शेख आणि पृथ्वीराज वनवे, धनराज केंद्रे, सोनू पवार, लखन बडे, वैभव कटिंग, सुनील शिर्के, सचिन शिर्के, सुनील बडे.
3 कुस्त्या बाकी आहे शेवटच्या. वा, हो हो, भले भले.
ऐका, मध्ये मध्ये तसं हमला घालू नका मध्ये.
तसं हे पहा, आपल्या गावच्या मैदानात माती जपून टाका. दगा.
जोडीदार आहे का? एक कुस्ती राहील फक्त. हा खेळा. 2 मिनिटात कपडे काढून ये. फुलमाळे आला का फुलमाळे? अरे ये ना मग जांग मध्ये.
थांबा जरा आता. समोरासमोर कुस्ती. दोन्ही पायला निकाल प्रदान केलेला बाळासाहेब चौरे आणि पलीकडला लाल जंग प्रदान केलेला विवेक शेंडगे हिंगणीचा. अशी कुस्ती समोरासमोर. हे पहा चालू कुस्तीवरती
वैभव कटिंग आणि लखन बडे नंबर 1 ची कुस्ती या. आणि तसंच धनराज केंद्रे, सोनू पवार नंबर 1 ची कुस्ती आणि खाजा शेख, पृथ्वीराज वनवे या 3 कुस्त्या आणि ही बाळासाहेब चौरे आणि विवेक शेंडगे या 4 कुस्त्या नंबर 1च्या कुस्त्या सन्मान बक्षीस दिलं जाईल.
अंकुश भाऊ. अंकुश भाऊ, चालू कुस्ती जर निकाली झाली तर ज्ञानोबा भाऊ बडे यांच्यातर्फे 500 रुपयाचा इनाम लावला त्या कुस्तीला.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे.
टाळ्या करा एकदा, टाळ्या करा, टाळ्या करा. वा.
ऐका, फक्त खाली बसून कुस्त्या बघा. हे जसं मैदान खाली बसून सुरुवातीला येऊन बसलात तसं शेवटची कुस्ती संपल्याच्या नंतर उठा. मध्ये येऊन आता गोळ घालला का, फक्त 3 कुस्त्या आहेत, बाकी कुस्त्या सगळ्या संपल्यात. वैभव कटिंगची सुद्धा कुस्ती खाली बसून बघा, धनराज केंद्राची खाली बसून कुस्ती बघा, खाजा शेठची कुस्ती खाली बसून बघा.
अंकुश, सगळ्या कुस्त्या आता लवकर लावा, कारण दिवस मावळत आलेला आहे. लोकांना जायचं असतंय लांब, त्यामुळं सगळ्या कुस्त्या, शेवटच्या कुस्त्या बघू द्या लोकांना. पटकन जेवढे आपल्याकडे नियोजित पहिलवान आहेत कुस्त्या, त्या पटकन आता फडात उतरून घ्या. वेळ संपत आलेला आहे, दिवस मावळतीला गेलाय. आणि जे मधात फडातली कुस्ती ना त्यांना 2 मिनिटाचा वेळ द्या.
नाही नाही गुरुजी,
हा. म्हणजे दुसरा येतोय तो.
तात्या सुभाष तात्या बडे मध्ये जातील, या जाऊन या.
आणि सुभाष तात्याकडून मला 100 रुपयाचं बक्षीस कॉमेंट्रीला.
ऐका, धनराज केंद्रे आणि सोनू पवार यांची सुद्धा शेवटची कुस्ती या. चला खेळामध्ये. समान पैसे द्यायचे त्या जोडीतलेच पोर आहेत. हा हा, चला संभव धनवट खेळ कुस्ती जा. खेळा चला. कुस्ती खेळून कुस्ती करणारा मान असतोय. चला.
सचिन शिर्के आलेला आहे.
आय शंभू.
सचिन वर चल, सुनील बडे चला, सुनील बडे देवधेप चला. एक नंबराचा बाज पैलवान सुनील बडे आकड्यावरती आलेला आहे. सचिन शिर्के आकड्यावरती आलेला आहे. ओहो बले वा, घनचक्कर कुस्ती चालू आहे. वादळापूर्वीची शांतता आहे मैदानाला. लाईव्ह मैदान चालू आहे. कुस्ती दंगल महाराष्ट्राच्या माध्यमातून तिला स्वामी साहेबांना लाईव्ह लावलेला आहे.
धनराज इकडे, शंभू इकडे. अय धनराज, माझ्याकडे ये, चल उठ उठ ना तुम्हाला.
सुनील बडे चला मधी.
सुनील बडे आणि सचिन शिर्के खेळा कुस्ती चला.
लवा. आणि ज्ञानोबाबा बडे कुस्तीवरती 500 रुपये बक्षीस लावलंय त्या आणि माझ्या कॉमिटीसाठी 100 रुपये. वा, सात पात्री दान. धन असून उपयोग नाही, दानत असावी लागते. बोले बोले, बाप रे बाप, बस गयो.
शांत कुस्त्या बघा. नंबर 1 ची कुस्ती दुसरी पण लागायली आहे. सुनील बडे आणि सचिन शिर्के, आमच्या गावचा लाडका पैलवान आहे सुनील बडे.
सुनील बडे हात वरती करा. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आमशाळा वस्ताद दमर अण्णा बडेंचा पट्टा. सचिन शिर्के हात वरती करा. गन्ना दादा सरजरेंचा पट्टा. अहिल्यानगर जिल्ह्याचा पैलवान येतो. वा, शबास आहे. बघण्यासारखी कुस्ती.
कुस्त्या जोडणाऱ्याचं कौतुक आहे.
ऐका, चला. कर्तव्य राजवन त्याच्यासोबत.
परभणी जिल्ह्याचा मानबिंदू आणि शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये भारतामध्ये दुसरा आहे तो खाजा शेख आणि महाराष्ट्र चॅम्पियन पृथ्वीराज वनवे अशी कुस्ती. वाह, बघण्यासारखी कुस्ती लागणारा एक नंबरला.
फुलमाळे आले का? फुलमाळे फड चालू झाला तेव्हापासून तो नाव आहे बाबा. फुलमाळे आलाय का नाही?
भले भले भले.
फुलमाळे.
फुलमाळीची कुस्ती कॅन्सल करा बडे साहेब.
धनराज केंद्रे, फुलमाळीला बोलून घेऊ आगा.
येतोय का फुलमाळी?
आला, चला.
हात
अनिकेत शिंदे ये मध्ये वागा, चल. अनिकेत शिंदे बाया, चल मध्ये ये.
बापरे, काय तब्येत आहे त्या फुलमाळीची बघा एकदा. वा.
अनिकेत शिंदे, चल मध्ये.
आणि बाळा बाळा पाय. वा, शबाश. 1500 रुपये वाढले त्या कुस्तीला. साहेब साहेबांचे 500 रुपये.
कर्तव्यराज वनवे.
आणि कुणाला लावायचे असेल तर नाव नोंदणी करा.
खाजा शेख, चला. लखन बडे, वैभव कटिंग, चला. सोनू पवार, धनंजय केंद्रे, चला.
वा, बघण्यासारख्या कुस्त्या शेवटच्या चार. बोलतोय मोडू नका पहिलवान.
चल मध्ये ये, चौडे चौडे, चल मध्ये, खेळ कुस्ती. अनिकेत भैया, तू चला आता. अनिकेत शिंदे कुठे गेला तो?
मुळे हात वरती करा मुळे पैलवान.
चला अनिकेत,
मुळे हात वरती करा. शबास आहे. वा.
कुस्त्यावर चारी लक्ष द्या बरं का. बाळू बाळू, बाहेर बघू नका, कुस्तीकडे लक्ष दे. एक पापणी नवसर कुस्ती होत असती तसली बरं का. आणि एक इकडं तिकडं भोवताली बघू नका. माती टाकताना सुद्धा कुस्तीच खेळा. पंचायती सांगा माती टाका म्हणून.
बरोबर आहे. कुस्तीमध्ये दगा फटका करू नका म्हणून पंचाने ताकीद दिली. सावधगिरीनं कुस्ती करा.
सावध कुस्ती खेळा. पुन्हा म्हणू नका मी थुकायला होतो, माती टाकायला होतो, बसलो होतो, अजिबात जमणार नाही.
बरोबर आहे. निर्णय देताना पुन्हा पक्का निर्णय असणार. हो हो, वा. पलीकडे डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू आहे पैलवान सुनील बडे.
विवेक शेंडगे, लक्षात घे, कुस्ती सावध खेळ, सावध. पुकार पुकार सांगालो, कुस्ती सावध खेळ बघ.
आणि
अनिकेत शिंदे, चल ना मध्ये.
बाळासाहेब चौरेंनी कब्जा घेतला, ताबा घेतला.
अनिकेत शिंदे.
माती जपून गेला बडे पैलवान.
चल अनिकेत शिंदे मध्ये चल.
जन्म दिला ती माता आणि सांभाळ करते ही माती.
जा मध्ये मध्ये. मध्ये मध्ये चल.
दोन्ही पवित्र आहे.
हा बघा, हे फुलमाळे सर दुपारपासून पुकारतोय.
फुलमाळीनं दर्शन घेतलं अंकुश भाऊ तुमचा. आणि शिंदे पैलवान हात वरती करा. हिंगणीचा गोरा गोमटा शिंदे आणि फुलमाळी जामखेड का?
कुस्ती सावध खेळा सगळे पहिल्यांदा का.
आष्टी तालीम कोणती आहे? हो.